रांजणगाव एम I D सीत नोकरी लावण्याच्या आमिषातून तरुण तरुणींची फसवणूक. याबाबत घडलेली हकीकत अशी. फिर्यादी मुन्ना राजू शिंदे, राहणार पानमळा, शिर्डी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रांजणगाव एम I D सीमध्ये कोणत्याही कंपनीत नोकरी मिळवून देतो असं सांगून फिर्यादीसह सदोतीस मुले आणि दहा मुली यांची एम एस एफ फोर्स एजन्सीकडून फसवणूक झाली आहे. याबाबत रांजणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन हजार सव्वीसनुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी अमोल आवटे याच्या सांगण्यावरून आरोपी अवध बिनसाद आणि ज्ञानेश्वर घायतडक यांनी फिर्यादीसह मुलामुलींना बंदोबस्ताचं काम, आठ तासाची ड्युटी आणि सोळा हजार पगार असं सांगून ड्रेस व किटसाठी त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये उकळलेत. मात्र नोकरीला लावले नाही. याबाबत विचारपूस केली असता, पैशाची मागणी केली असता शिवीगाळ, दमदाटी करून फसवणूक केल्याचं उघडकीस आले. प्रभारी अधिकारी महादेव वाघमोडे यांच्या सूचनेनुसार अंमलदार यांनी कारवाई करत आरोपींना अटक केली आहे.